नमस्कार, मी राजकीय आणि उद्योजकीय leadership trainer coach PR Pramod Deshmukh. आज मी तुमच्यासमोर एका विशेष कारणासाठी आलेलो आहे आणि कारण म्हणजे असं आहे की गेल्या आठवड्याभरामध्ये एक मी रिसर्च केलं. ते रिसर्च असं होतं की आपण राजकीय क्षेत्रातील आणि उद्योग क्षेत्रातील सर्वसाधारण महिला ज्या आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती जेमतेम आहे, परंतु राजकारणामध्ये आणि उद्योग क्षेत्रामध्ये नेतृत्व करू इच्छित आहेत, सक्रिय आहेत, विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी आहेत, परंतु आर्थिक अडचण असल्या कारणाने ते माझ्यासारखे पॉलिटिकल लीडर्स किंवा बिझनेस लीडर्स ट्रेनर नियुक्त करू शकत नव्हते. मग मी रिसर्च केल्यानंतर मला असं आढळलं की आपण एकदा ट्राय करूया आणि या सर्वसाधारण महिलांना, ज्यांची आर्थिक परिस्थिती जेमतेम आहे, परंतु त्यांना राजकारणामध्ये म्हणा किंवा उद्योग क्षेत्रामध्ये करिअर करायचंय, प्रोफेशन बनायचं, तर अशा महिलांसाठी आपण एक रिसर्च केला आणि त्या रिसर्चला एवढा चांगला प्रतिसाद मिळाला. अगोदर ठरवलं होतं आपण फक्त महाराष्ट्रातून 6 सिलेक्टेड महिलांना हे ट्रेनिंग देणार आहोत, परंतु रिसर्च केल्यानंतर महिला वर्गाची एवढी मागणी वाढलेली आहे की रिसर्च झाल्यानंतर निर्णय बदलला आणि खास महिलांसाठी आपण 6 महिलांच्या ऐवजी आता ते 15 महिलांवरती नेऊन ठेवलेलं आहे. उद्देश फक्त एकच आहे, राजकारणामध्ये ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे ते माझ्यासारखे प्रोफेशनल लीडरशिप ट्रेनर नियुक्त करतात, बिझनेसमध्ये सुद्धा प्रोफेशनल बिझनेस लीडरशिप ट्रेनर नियुक्त करतात, परंतु ज्यांच्याकडे राजकारणामध्ये आणि उद्योग क्षेत्रामध्ये काहीतरी करून दाखवण्यासाठीची धाडस आहे, शक्ती आहे, परंतु आर्थिक परिस्थिती मजबूत नसल्या कारणाने ते पुढे जाऊ शकत नाहीयेत. आणि नंतर मी ठरवलं की आता या महिलांना आपण सहकार्य करायचं. आता ती प्रोसेस कशी असणार आहे? पॅकेज सिस्टीम होते अगोदर माझे, 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष आणि लाईफ टाईम. त्या पॅकेज सिस्टीममध्ये तुमच्या शहरामध्ये येऊन मी तुम्हाला ट्रेनिंग देत असेल. त्याच्यानंतर तुमचं social media marketing, branding, advertising, TRP system, PR system ह्या सुविधा त्याच्यामध्ये होत्या. नंतर पर्सनल ट्रेनिंग तुमच्या शहरामध्ये येऊन होतं आणि तुमचे कार्यकर्ते असतील किंवा तुमचा उद्योग असेल, व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये मॅनेजमेंट असेल, तर त्या लोकांना सांघिक ट्रेनिंग आपण देत होतो. आता आपण या महाराष्ट्रातून सिलेक्ट केलेल्या 15 महिला राजकीय आणि उद्योजकीय क्षेत्रातील यांना आपण त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत नसल्या कारणानं कोणती सुविधा देणार आहोत जे की त्यांना परवडेल? तर पॅकेज सिस्टीममध्ये जेवढ्या काही अटी होत्या, नियम होते, स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्रामिंग होते, या सगळ्या सिस्टीम त्यांना आपण पुरवणार आहोत.
लाखो रुपये पॅकेज आता त्यांना देण्याची गरज नाही, कारण आपण महिला वर्ग असा सिलेक्ट करणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे आर्थिक परिस्थिती जेमतेम असावी. अशा 15 महिलांना महाराष्ट्रातून 15 महिलांना आपण ही संधी देणार आहोत राजकारण आणि उद्योग क्षेत्रातील. मग ती सिस्टीम कशी असणार आहे? इथे आता तुम्हाला लाखो रुपये भरावे लागणार नाहीयेत, काही हजार रुपयांमध्येच तुम्हाला हे ट्रेनिंग भेटणार आहे. मग ट्रेनिंग कसं असणार आहे? सेम सिस्टीम पॅकेजची आहे, पर्सनल ट्रेनिंग. इथे फक्त तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर social media marketing, advertising, branding, TRP system, PR system, personal guideline आणि त्याचबरोबर डेली सोशल मीडिया मार्केटिंगसाठी लागणारे व्हिडिओज, बॅनर्स हे सुद्धा त्याच्यामध्ये आपण ॲड केलेले आहे. मग राजकारण क्षेत्र असू देत किंवा उद्योग क्षेत्र असू देत, ह्या सुविधा संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे हे ट्रेनिंग देण्यासाठी मी स्वतः तिथे उपलब्ध असणार आहे. म्हणजे तुम्हाला एका दृष्टिकोनातून अभिमानही वाटेल की ट्रेनर प्रमोद आज मला गाईड करतायत, आणि दुसरी गोष्ट, घर बसल्या संपूर्ण सिस्टीम ट्रेनर प्रमोद माझी हाताळता आहेत आणि मला नेता किंवा उद्योजिका म्हणून जनतेसमोर आणत आहेत. तर ही सिस्टीम तुम्हाला फक्त काही हजार रुपयांमध्ये मिळणार आहे. पण तुम्ही म्हणता, सर तुमचं ट्रेनिंग पॅकेजमध्ये वर्षाचं ट्रेनिंग पॅकेज होतं, 3 वर्षाचं ट्रेनिंग पॅकेज होतं, 5 वर्षांचं होतं आणि लाईफ टाईम ट्रेनिंग पॅकेज होतं, याची सिस्टीम कशी आहे? हे ट्रेनिंग फक्त तुम्हाला महिन्याला आपली जी फीस आहे ती भरून कंप्लीट करायची आहे. इथे लाखो रुपये भरायची गरज पडणार नाही. महिना कंप्लीट झाला की तुम्हाला फीस भरायची आहे आणि पॅकेजच्या जेवढ्या सुविधा आहेत त्या तेवढ्या या ट्रेनिंगमध्ये मिळणार आहे. जास्त काही सांगण्यासारखं नाहीये, साधं आणि सोपं गणित आहे, ते तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. आता फक्त तुम्हाला एकच प्रक्रिया करायची आहे, लवकरात लवकर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा आहे, आपलं बुकिंग करायचं आहे आणि महाराष्ट्रातून 15 महिलांमधून सर्वात अगोदर तुमची निवड करण्यात येईल. आज आत्ता ताबडतोब ट्रेनिंग बुकिंग करा. उर्वरित माहिती तुम्हाला मी संपर्क केल्यानंतर देईल. संपर्क क्रमांक नंबर देतो आहे तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही मला संपर्क करा. मोबाईल नंबर 9730264201. दुसरा संपर्क क्रमांक आहे 8087116246. यावर तुम्ही मला संपर्क करा. संपर्क वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 7 पर्यंत आहे. पुनश्च एकदा सांगतो, महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना आता ही संधी मी स्वतः देतोय, स्वतः गाईड करतोय. तुम्हाला नेता बनवण्याची आणि उद्योजिका बनवण्याची ही संधी अजिबात सोडायची नाही. त्याच्यासाठी मी हा तुमचा मित्र तुमच्या सोबत आहे. उर्वरित माहिती तुम्हाला संपर्क केल्यावर देण्यात येईल. आत्ता आपली रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.